नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे लाईक करायला विसरू नका. आता आपण भेट भेटणार आता आपण पाहणार आहोत नवीन वाक्य, म्हणजे नेक्स्ट पार्ट त्याचा नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाचे वाक्य भाग शेहेचाळीसावं. त्याच्यानंतर पहिलं वाक्य बघू. मला ते खरोखर आवडत नाही. मला ते खरोखर आवडत नाही. वाक्य येणार I am not really fond of it. I am not really fond of it. इथे फॉन्ड फॉन्ड म्हणजे लक्षात घ्या, आवडणेसाठी फॉन्ड आलेला आहे. रिअली म्हणजे खरोखर, आवडत नाही म्हणजे I am not म्हणजे I am not आलेलं आहे, असं वाक्य आहे. I am not really fond of it. दुसरं वाक्य बघा. मला त्यात रस नाही. मला त्यात रस नाही. वाक्य येणार I am disinterested in that. I am disinterested in that. लक्षात घ्या, डिसइंटरेस्टेड, डिसइंटरेस्टेड, इंटरेस्टेड म्हणजे रस असणे आणि डिसइंटरेस्टेड म्हणजे रस नसणे, म्हणून निगेटिव्ह तो शब्द घेऊन केलेला आहे डिसइंटरेस्टेड इन that, त्यामुळे त्याचं नाही आलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. मला वाटले कपडे स्वस्त होते. मला वाटले कपडे स्वस्त होते. वाक्य ना I thought the clothes were cheaper. I thought the clothes were cheaper. Thought म्हणजे वाटणे, क्लोदेस म्हणजे कपडे अँड वेअर चीपर, चीपर म्हणजे स्वस्त असणे होते आणि होते म्हणजे वेअर वापरलेलं आहे कारण कपडे आहेत ते, कपडे कसे आहेत ते प्ल्युरल्स आहेत, प्ल्युरल्स असल्यामुळे वेअर आलेलं आहे. जर सिंग्युलर असते तर त्याला वॉज आलेलं असतं. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं बघू वाक्य. कृपया संदेश, संदेश म्हणजे मेसेज. कृपया संदेश घ्याल का? कृपया संदेश घ्याल का? वाक्य ना would you take a message please? Would you take a message please? And questions mark आलेला आहे. वुड you कारण घ्याल का, हो किंवा नाही आहे, त्याच्यामुळे वूड यूज केलेला आहे, हेल्पिंग वर्ब्स, ॲक्झिलरी वर्ब्स. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य. काही मजेदार सहली येत आहेत का? काही मजेदार सहली येत आहेत का?
आणि क्वेश्चन्स मार्क आहे. वाक्य येणार, Any fun trips coming up? Any fun trips coming up? And questions mark. Fun trips म्हणजे मजेदार सहली. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं, तुमच्याकडे पाळीव प्राणी आहेत का? तुमच्याकडे पाळीव प्राणी आहेत का? Questions mark. वाक्य येणार, Do you have any pets? Do you have any pets? And questions mark आलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, आम्ही अनेक वर्षापासून चांगले मित्र आहोत. आम्ही अनेक वर्षापासून चांगले मित्र आहोत. आता आम्ही, आम्हीसाठी वी आलेलं आहे. त्याच्यानंतर have been good friends for years. We have been good friends for years. For years, years आहे म्हणजे एक वर्ष नाही आहे. इयर एक वर्ष होतं, इयर्स म्हणजे खूप अनेक वर्ष झालेली आहेत, त्या ह्यांनी ते इयर्स यूज झालेलं आहे. गुड फ्रेंड्स म्हणजे चांगले मित्र. अशा प्रकारे ते वाक्य आहे, We have been good friends for years. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, यावर मी तुमचे इनपुट घेऊ शकतो का? यावर मी तुमचे इनपुट घेऊ शकतो का? वाक्य येणार, Can I have your input on this? Can I have your input on this? And questions mark. Can, can म्हणजे शकतो का, शकण्यासाठी can use केलं जातं, म्हणून कॅन आलेलं आहे. इनपुट ऑन this आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य बघू. मी अहवालाचे पुनरावलोकन करेन आणि नंतर प्रतिक्रिया देईन. मी अहवालाचे पुनरावलोकन करेन आणि नंतर प्र प्रतिक्रिया देईन. वाक्य येणार, I will re I will review the reports then give feedback. I will review the report then give feedback. Review म्हणजे पुनरावलोकन, पुनरावलोकनसाठी रिव्ह्यू यूज केलं जातं आणि प्रतिक्रिया देईन म्हणजे तर मी माझा फीडबॅक देईन असं आहे. Will use केलेलं आहे कारण काय झालेलं आहे ते भविष्यकाळाचं वाक्य आहे म्हणून. I will review the report then give feedback. त्याच्यानंतर दहावं वाक्य बघू. दुपारच्या जेवणानंतरही आमची ती बैठक आहे का? दुपारच्या जेवणानंतरही आमची ती बैठक आहे का? आहे का म्हणजे क्वेश्चन्स विचार विचारलेला आहे. वाक्य येणार, Do we still have that meeting after lunch? Do we still have that meeting after lunch? After lunch म्हणजे जेवणानंतर आणि क्वेश्चन्स मार्क आहे. त्याच्यानंतर कुठलं अकरावं वाक्य बघा. मी मला नेमून दिलेले काम लवकर पूर्ण केले. मी मला नेमून दिलेले काम लवकर पूर्ण केले. वाक्य येणार, I finished my assignment early. I finished my assignment early.
केले, केले आहे म्हणजे झालेलं आहे, त्याच्यामुळे ते फिनिश वापरलेलं आहे. फिनिश म्हणजे संप संपत, फिनिश म्हणजे वर्तमान काळ येतो फिनिश. आणि केले, केले म्हणजे हा भूतकाळ आहे म्हणून फिनिश्ड आलेला आहे, ईडी लागलेला आहे. I finished my assignment early. Assignment म्हणजे जे काही नेमून दिलेले काम आहे ते. त्याच्यानंतर बारावं वाक्य, मला आशा आहे की उद्या पाऊस पडणार नाही. मला आशा आहे की उद्या पाऊस पडणार नाही. आता मला आशा आहे वाक्य येणार I hope. I hope, मला आशा आहे. I hope it doesn't rain tomorrow. It doesn't rain tomorrow. Doesn't rain tomorrow म्हणजे उद्या. त्याच्यानंतर तेरावं, तुम्ही ऑर्डर करायला तयार आहात का? तुम्ही ऑर्डर करायला तयार आहात का? क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार Are you ready to order? Are you ready to order? And questions mark. इथे आहात का, हो किंवा नाही ॲन्सर येतं, त्यामुळे काय केलेलं आहे W H type, sorry W H type नाही, हेल्पिंग वर्ब ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात झालेली आहे. आर आणि यू सोबत यू सोबत आर येतो म्हणून आर वापरलेला आहे. Are you ready to order and questions mark. त्याच्यानंतर नेक्स्ट, तुमच्याकडे बाहेरील आसन व्यवस्था आहे का? तुमच्याकडे बाहेरील आसन व्यवस्था आहे का? अँड क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार Do you have outdoor seating? Do you have outdoor seating? And questions mark. Outdoor seating लक्षात घ्या, आउटडोअर म्हणजे बाहेरील, बाहेरच्या आणि आसन व्यवस्था म्हणजे सीट, म्हणून सीटिंग आलेलं आहे. Do you have outdoor seating? त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी मोकळे आहात का? तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी मोकळे आहात का? वाक्य येणार Are you free in the morning or evening? And questions mark. Are you free in the morning or evening? म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही मोकळे आहात का? मोकळे आहात म्हणजे मोकळे म्हणजे फ्री टाईम, फ्रीमध्ये, म्हणून Are you free in the morning or evening? And questions mark. सोळावं वाक्य, चला ग्रुप सेल्फी घेऊ. चला ग्रुप सेल्फी घेऊ. चला, चलासाठी म्हणून let's use झालेला आहे. Let's take a group selfie. Let's take a group selfie म्हणजे चला ग्रुप सेल्फी घेऊ असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, माझा लॅपटॉप खरोखर हळू चालत आहे. माझा लॅपटॉप खरोखर हळू चालत आहे. हळू चालत आहे म्हणजे चालू आहे, कंटिन्युअस, म्हणून प्रेझेंट कंटिन्युअस आहे. एम is R plus क्रियापदाचं चौथं रूप. माय लॅपटॉप सब्जेक्ट झाला कर्ता, is helping verbs, auxiliary verbs and then after running. Running आहे, रनचं रनिंग झालेलं आहे, I N G रूप वर्ब फोर असं आलेलं आहे. My laptop is running really slow. Really slow, slow म्हणजे हळू चालत आहे. Then after next अठरा वाक्य, रात्री एकटे चालणे सुरक्षित आहे का? रात्री एकटे चालणे सुरक्षित आहे का? अँड क्वेश्चन्स मार्क. हे पण कसं सुरुवात होणार तर ॲक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्सने, म्हणून इज पहिल्यांदा आलेला आहे, त्यानंतर it. Is it safe to walk alone at night? Is it safe to walk alone at night? And questions mark. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, तुला कारण माहीत आहे का? तुला कारण माहीत आहे का? अँड क्वेश्चन्स मार्क. साधं वाक्य आहे म्हणून do you know the reason? Do you know the reason? Do you know, do you know म्हणजे तुला माहीत आहे का? Do you know, do you know म्हणजे माहीत आहे का? अँड the reason म्हणजे कारण, म्हणून ते do you know the reason and questions mark. विसावं वाक्य, आम्ही चुकीच्या बसमध्ये चढलो. आम्ही चुकीच्या बसमध्ये चढलो. आम्ही म्हणजे वी आलेलं आहे, चढलो भूतकाळ आहे म्हणून गॉट आलेलं आहे. We got on the wrong bus. We got on the wrong bus. Wrong bus म्हणजे चुकीची बस. अँड फुल स्टॉप. एकविसावं वाक्य, ते रस्त्याच्या पलीकडे आहे. ते रस्त्याच्या पलीकडे आहे. वाक्य ना it's across the street. It's across the street. आता अक्रॉस, अक्रॉस म्हणजे पलीकडे अँड स्ट्रीट्स मीन रस्ता, म्हणून अक्रॉस the streets असं आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट, लक्षणे काय आहेत? लक्षणे काय आहेत? वाक्य ना what are the symptoms? What are the symptoms? लक्षणे, लक्षणेसाठी सिम्प्टम्स यूज केलेला आहे आणि काय आहेत म्हणजे कुठली कुठली आहेत, म्हणून what are the symptoms कायसाठी what use झालेला आहे. अँड ॲट the एंडला काय आहे इंट्रोगेटिव्ह क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, रहस्य बाहेर आले. रहस्य बाहेर आले. वाक्य ना the secret leaked out. The secret leaked out. Secret म्हणजे रहस्य अँड लीक आउट म्हणजे लीक होणे, लीक होणे म्हणजे काय झालेलं आहे ते बाहेर येणे असं आहे. The secret leak out. त्यानंतर नेक्स्ट चोवीसावं वाक्य बघू. कृपया कार्यालयात जा. कृपया कार्यालयात जा. वाक्य ना please go to the office. Please go to the office. Office म्हणजे कार्यालय, कृपया म्हणजे प्लीज अँड जाण्यासाठी गो यूज केलेला आहे. त्याच्यानंतर पंचवीसावं शेवटचं वाक्य, बातमीने तिला दुःखी केलं. बातमीने तिला दुःखी केलं. वाक्य ना the news made her sad. The news made her sad म्हणजे सॅड केलं म्हणजे दुःखी केलं. बातमीसाठी the news आणि करणे केलं, केलेलं आहे, भूतकाळ आहे म्हणून मेकचा मेड झालेला आहे. अशा प्रकारे ही पंचवीस महत्त्वाची वाक्य आहेत, खूप महत्त्वाची वाक्य आहेत, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा.
समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित लक्ष द्या, कारण ही आपण डेली कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज करतो, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. त्यामुळे पुन्हा आपल्याला करण्याची आवश्यकता भासणार नाही, त्यामुळे व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर कुठल्या वाक्याची रचना वगैरे कळत नसेल तर तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा. म्हणजे जे चालू केलेलं आहे इंग्रजी स्पीकिंगपासून टेन्सेस आहे, हेल्पिंग वर्ब्स आहे, अजून वाक्याचे प्रकार जे दिलेले आहेत ते सगळे व्यवस्थित बघा आणि त्यानंतर तुम्ही इथपर्यंत इथे इथे या, म्हणजे तुम्हाला वाक्य कशी बनवली आहे, त्याची रचना कशी केली आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण आम भेट द्यायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आपण आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.